नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो हींदकेसरी कदमवाडी मैदानात आणि या मैदानात कोणकोणती बैल आलेत आणि त्यांची पैरे बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
हा, नमस्कार.
नाव काय तुमचं?
आबा गुजले.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
आज आपला बुयाल घेऊन आलोय.
मित्रांनो, लेंगरेकरांचा भुयार पिन आलाय बघा. आज कोणाबर आहे भुयार?
वजीर म्हणून बैल आहे, त्याच्यासोबत आहे.
वजीर बरं आहे का?
हां, धन्यवाद.
शुभेच्छा बाय तुम्हाला आज. मुरुमकरांचा हिंद केसरी सुंदर पिन आलाय बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
मैदान बघितलं का?
हो, चांगलं मैदान.
कसं आहे मैदान? ह्याच मैदानात एक नंबर केला.
हो, केलता.
आज कुणाबर आहे सुंदर आपला?
भोंगा संघ आहे.
बुंगा संघ आहे का? या आधी पाहिल्या का गाडी?
नाही, आजच पळणार आहे पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे ना?
हां, धन्यवाद.
शुभेच्छा बाय तुम्हाला आज. मुंबईकरांचा पिस्तूल सुद्धा आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाबर आहे आपला पिस्तूल?
निडळच्या फौजींचा लक्षा म्हणून आहे.
लक्षाबर आहे का? या आधी पाहिल्या का गाडी?
नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
धन्यवाद.
हो कर.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अमित मदने, कुंडल.
आज कोणता बैल घेऊन आला?
बादशाह.
बादशाह पिन आलाय बघ. बादशाहचं गाव कुठलं दादा?
कुंडल.
कुंडल. आज कुणा बरं आहे?
बादशाह ह्याच्याबरोबर आहे, वरण्या शंकरवर.
वरण्या शंकर बरं आहे का? याआधी पाहिल्या का गाडी?
नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे का? शुभेच्छा तुम्हाला दादा.
हां.
नमस्कार.
नमस्कार.
कोणता बैल घेऊन आला आज? हरण्या पिन आलाय बघा मित्रांनो. हरण्याच गाव कुठलं?
जवळकर, रावशेठ जवळकर.
जवळेकर. बऱ्याच दिवसानंतर ह्या भागात आला है ना? आज कुणा बरं आहे हरण्या?
रफ्तार.
रफ्तार बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
गौरव भोसले.
आज कोणता बैल घेऊन आला?
सावकार आणलाय.
सावकार पिन आलाय बघा. सावकारचं गाव कुठलं भैया?
आष्टे.
आष्टे. आज कोणा बरं आहे सावकार?
आज शेनवडीचा सुंदर म्हणून आहे त्या
शेनवडीच्या सुंदर बरं आहे का? यादी पाहिल्या का?
काय नाही पळले.
नाही पाहिले का? शुभेच्छा भैया तुम्हाला आज.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, विटेकरांचा बहुचर्चित असणारा जीवा सुद्धा आलाय बघा.
ये ये लवकर, 17 गाडी आहे.
भैया नमस्कार.
नमस्ते.
आज कुणा बरं आहे आपला जीवा?
आज सरजाबर आहे.
सर्जा कुठला?
विंग ह्याच्या वाघेरीच्या.
वाघेरीचा. मैदान कसं आहे आजचं? काय चांगलं आहे ना?
चांगलं मैदान आहे.
शुभेच्छा भैया तुम्हाला आज.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
गौरव तानाजी काजळे.
आज कोणकोणते बैल घेऊन आला?
आज अर्जुन डमरू,
अर्जुन डंबरू आणि तो
सोन्या आणि तो मधलं खोंड आहे.
सनी का?
हम्म.
आज खूपच बैल घेऊन आलाय दादा.
हम्म.
गाव कुठलं?
मावळ.
मावळ.
हम्म.
लांब ना आलाय दादा.
हम्म.
आज कोणा बरं आहे?
आज सोन्या बरोबर आहे अर्जुन आणि ती मधली दोघे डमरू आणि सनी.
हा, घरचीच गाडी पळवणार आहे का?
हम्म.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज कोणकोणते बैल आणलीत?
आज वजीर 10-10 आणि मोरा 37 37.
मित्रांनो, वजीर आणि मोन्या पण आलाय बघा.
मोरा मोरा 37.
मोरा रायफलला नाही आणली आज.
नाही आज आणल्यात.
रायफल पुढच्या मैदानात रायफल.
रायफल नाही, पुढल्या मैदानात का? आज कुणा बरं आहे वजीर?
ही घरचीच गाडी आहे आज.
आज घरचं नियोजन लावला.
घरचीच नाही.
यादी पाहिल्या का?
पळाले की.
पाहिल्या ना?
बिनजोडला पळाल्या.
बिनजोडला पाहिल्या का? शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
स्वप्नील जाधव बिदाल.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
लक्ष आणि महादेव.
बिदालचा लक्ष आणि महादेव पिन आलेत बघा मित्रांनो. आज कोणा बरं आहे लक्ष?
घरचीच गाडी आहे.
आज घरचंच नियोजन लावला.
हो.
आज यादी पाहिल्या गाडी?
ह्याच्यात नाही, पहिल्यांदा गाडी पळत.
पहिल्यांदाच आहे का? शुभेच्छा बाया तुम्हाला आज.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
किती वाजता निघलेला काय?
6 वाजता.
गाव कुठलं?
विसापूर.
आज कोणता बैल घेऊन आला?
हो, खांड्यान कॅप्टन.
खांडे आणि कॅप्टन पिन आलेत बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे खांड्याचं नियोजन?
खांड्याचं नियोजन आहे तो राणांचा अर्जुन.
अर्जुन. अर्जुन बरं आहे का?
हा.
यादी पाहिल्या गाडी?
नाही पळाली पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे का? शुभेच्छा जात तुम्हाला आज. नाव काय तुमचं?
भरत शिंदे.
आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
बाले, अर्जुन.
बाली आणि अर्जुन पिन आलेत बघा. गाव कुठलं?
रानंद.
रानन. आज कुणा बरं आहे बाली?
काय समोरची जोड आहे इसापूरवाल्यांची.
समोरचे विसापूरवाल्यांचे आहे का? आणि अर्जुन?
अर्जुन पण त्यांच्याबरोबरच.
अर्जुन पिन त्यांच्या बरं आहे का? यादी पाहिल्या गाडी?
पळाली.
पाहिल्या ना?
पेडगावमध्ये राहिले, जायगावमध्ये राहिले.
पेडगावमध्ये राहिलं का? बऱ्याच मैदान चांगली पळते आहे गाडी.
गाडी चांगली पळते.
शुभेच्छा जात तुम्हालाच. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
सचिन जांभळे.
आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
हरणे आणलाय 2002 आणि मोने आहे विसापूरचा.
हरणे आणि मोन्या पिन आलेत बघा. गाव कुठलं?
जांभळेवाडी.
जांभळेवाडी. आणि ह्याचं विसापूरचं आहे का?
ते विसापूरचा इथला, पुसेगावच्या इथला.
आज कुणा बरं आहे नियोजन? कसं आहे आज?
नियोजन मोन्याबरोबरच आहे.
हा,
हरण्या आणि मोन्या पहिले.
हरण्या आणि मोन्याच पळणार आहेत का?
हां हां.
यादी पाहिल्या गाडी?
ह्या आधी नाही, पहिल्यांदाच आता पायरा झालेला आहे.
पहिल्यांदाच आहे का?
हां, धन्यवाद.
शुभेच्छा जात तुम्हाला आज.
चालू आहे का?
नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
किस्मत मायने.
मित्रांनो किस्मत पी आलाय बघा. किस्मतचं गाव कुठलं बाया?
मायने.
मायणीचं आहे का? शुभेच्छा बाया तुम्हाला आज. बावधनकरांचा लक्ष सुद्धा आलाय बघा. भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
सुमित.
किती वाजता निघलेला काय?
3 वाजता निघलेलो.
3 वाजता. खूप लवकर निघला आज.
हां.
आज कोणा बरं आहे आपला लक्ष?
बुलढाणा एक्सप्रेस बाब्या.
बाब्या बरं आहे का? मोठा आहे आज नियोजन आहे ना?
हां.
यादी पाहिल्या गाडी?
हां, नाही पहिले आधी.
पहिल्यांदाच आहे का?
हां.
शुभेच्छा बाया तुम्हाला आज.